नमस्कार, Poorvi's Nature Farm ह्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. मित्रांनो, सगळ्या रोगांसाठी प्रतिकारक्षमता वाढवायची असेल तर उपाय एकच, आणि ते म्हणजे भरपूर प्रोटीनयुक्त अन्न. तुम्ही जर मांसाहारी असाल तर तुम्हाला भरपूर प्रोटीन सोर्स उपलब्ध, पण पूर्णतः हेल्दी, बिगर हानिकारक आणि शरीराची उष्णता न वाढवता कोण भरपूर प्रोटीन देत असेल तर ते म्हणजे सानसावलीचे गावरान चिकन आणि अंडी. कच्चे गावरान चिकन आणि अंडी घरपोच पुरविणारा एकमेव गावरान कोंबडी पालन फार्म म्हणजे सानसावली. इतरांसारखी पूर्ण पक्षी घेण्याची अट नाही. तुम्ही मागितलं तर कमीत कमी अर्धा किलोसुद्धा स्वच्छ व ताजे घरपोच. काय म्हणताय, एवढा व्याप कशासाठी? अहो, माझे पप्पा MSc agri आणि मम्मी इंजिनियर. आता इतकी शिकलेली माणसं शेती आणि शेतीपूरक व्यवसायात जर उतरली तर ते आपला माल व्यापाऱ्याला थोडीच विकतील. आणि खरं सांगू का, एक दिवसीय वयापासून वाढविलेलं कोंबडीचं पिल्लू स्वतः विकण्याची नशा काय असते ना, ते माझ्या पप्पांना विचारा. गावरान कोंबडी तुमच्या शरीरातील उष्णता नाही वाढवत. उन्हाळा असो किंवा पावसाळा, आठवड्यातून एकदा खायला काय होतंय? काय मग करताय ना ऑर्डर? घ्या नंबर लिहून, 940 39 70 745. अहो, नुसता फोन करण्याचा अवकाश की मग माझ्या पप्पांची लगेच मला ऑर्डर पडते. पूर्वी, जा त्या 3 नंबरमधून एक कोंबडा पकडून आण. धन्यवाद.